हिंगोलीमध्ये एकोणीस ऑगस्टपासून आरोग्य अधिकारी व कर्मचारी बेमुदत संपावर असून जिल्ह्यात आरोग्य सेवा ह्या पूर्ण अंशतः ठप्प पडल्या आहेत. शासनाचे लक्ष वेधण्यासाठी कधी उपोषण तर कधी घोषणा तर कधी रॅली काढून शासनाला जागवण्याचे प्रयत्न करण्यात आले. मात्र सोळा दिवस उलटूनही शासन या आरोग्य अधिकारी व कर्मचारी यांच्या शासकीय सेवेत समायोजन करून घेत नसल्याने अखेर आज थाळी वाजवून आंदोलन करत पुन्हा एकदा शासनाकडे आपले गाऱ्हाणे मांडण्याचा.
राज्यभरातील सर्व एन एच एल अंतर्गतचे कंत्राटी अधिकारी कर्मचारी हे संपावर गेलेले आहेत. त्याच्याच अनुषंगाने हिंगोली जिल्ह्यात हे आंदोलन पुकारण्यात आलेलं असून आज आंदोलनाचा सोळावा दिवस आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आम्ही आज थाळीनाद आंदोलन हे केलेलं आहे आणि यापुढं आंदोलन अत्यंत तीव्र करण्याचा आम्ही निर्धार केलेला आहे. सर्व यंत्राटी कंत्राटी अधिकारी कर्मचारी हे अत्यंत प्रक्षुब्ध झालेले आहेत, कारण शासनाने कुठल्याही प्रकारचा आमच्या मागण्यांकडे संपूर्णतः दुर्लक्ष केलेलं आहे. केवळ केवळ शासनच नव्हे तर येथील लोकप्रतिनिधी सुद्धा यांनी सुद्धा कुठल्याही आंदोलनाची दखल घेतली नाहीये. मला एक शासनाला असं विचारायचं आहे की कंत्राटी हे धोरण त्यांनी तात्काळ बंद करावं, कारण एक स्वातंत्र्य, समता आणि बंधुता आणि संधीची समानता हे जर आपल्या संविधानाने आपल्याला दिलेलं हे असेल तर त्याच्या अनुषंगाने मला शासनाला विचारायचं की ही कुठली व्यवस्था तुम्ही निर्माण करतात. एक एन एम जी कंत्राटी अंतर्गत सोळा हजार रुपये पगार उचलती तर दुसरी रे रेग्युलर नियमितची एन एम ही एक लाखाच्या घरात पगार उचलते. एक डॉक्टर कंत्राटी पंचवीस हजार सॅलरी उचलतोय तर नियमित तो लाखाच्या घरात उचलते. कुठली ही व्यवस्था तुम्ही निर्माण करू पाहत या लोकशाहीमध्ये, हा मला शासनाला प्रश्न आहे. आमच्या जर आंदोलन आमच्या ज्या अठरा अनुषंगिक मागण्या आहेत आणि प्रमुख मागणी जी आहे, जे दहा वर्ष ज्यांना सेवेत झालेली आहेत कंत्राटी म्हणून, मला वैयक्तिकरित्या स्वतःला सतरा ते अठरा वर्ष झालेली आहेत, परंतु मला कुठल्याही त्याचा लाभ मिळत नाही नियमित कर्मचाऱ्याचा. जर यापुढे जर आम्हाला आमच्या प्रमुख मागण्या आणि जे दहा वर्ष ज्यांना झालेली आहे त्यांचं एक वेळचं समावेशन आणि इतर अनुषंगिक अठरा हजार मागण्या आमच्या पूर्ण झाल्या नाही तर आम्ही याच्या पुढचं आंदोलन जेल भरो करणार आहेत आणि हे आंदोलन अधिक तीव्र करू असं शासनाला मला सांगायचं.
आपल्या आंदोलनाला आज सोळा दिवस पूर्ण झालेले आहेत. आरोग्यमंत्री आबिटकर यांनी आपल्याशी कुठल्याही प्रकारचा संपर्क किंवा त्यांच्याकडून कुठल्या प्रकारचं काही आपल्याला समर्थन असं काही काही रिस्पॉन्स आपल्याला मिळाला का आतापर्यंत?
अजून तरी अधिकारिकरित्या कुठल्याही पद्धतीचं आम्हाला असं ते त्यांच्याकडनं बोलावून आलेलं नाहीये. आम्ही अपेक्षा करतोय लवकरच शासन याची दखल घेऊन आम्हाला आमच्या मागण्याच्या अनुषंगाने बोलण्याकरता यातून काही मार्ग काढण्यासाठी ते बोलवतील अशी अपेक्षा आहे आम्हाला.